नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आपण आज मागच्या हप्त्यामध्ये पूर्ण भारतामध्ये कोणकोणत्या मार्केटमध्ये जास्तीत जास्त कितीचा भाव हा तुरीचा गेलेला आहे त्याबद्दल माहिती पाहूया आणि यावरून आपल्याला अंदाज येईल की येणाऱ्या हप्त्यांमध्ये किंवा महिन्यात कितीपर्यंत हा तुरीचा भाव जाऊ शकतो आणि आपण आपली तूर ठेवायला हवी किंवा नाही. तर शेतकरी बंधूंनो, आता आज आपण 24 जानेवारी या दिवसाचे भाव पाहूया. तर गुजरातमध्ये गोंधळ या मार्केटमध्ये जास्तीत जास्त 10,855 रुपये, कमीत कमी 9,005 रुपये आणि सरासरी 10,405 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर जुनागड येथे कमीत कमी 9,000 रुपये, जास्तीत जास्त 11,000 रुपये आणि सरासरी 9,800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. राजकोट येथे कमीत कमी 8,500 रुपये, जास्तीत जास्त 10,750 रुपये आणि सरासरी 9,400 रुपये प्रति क्विंटल भाव मिळालेला होता. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये शिरपूर या ठिकाणी कमीत कमी 7,801 आणि जास्तीत जास्त 10,800 रुपये आणि सरासरी 8,800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळालेला होता. हा भाव मिळालेला होता. त्यानंतर 25 तारखेला जर का आपण पाहिलं तर 25 तारखेचा भाव पाहूया. तर शेतकरी बंधूंनो, 25 तारखेला पुन्हा गुजरातमध्ये गोंधळ या मार्केटमध्ये कमीत कमी 9,005 रुपये, जास्तीत जास्त 10,855 रुपये आणि सरासरी 10,305 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. जुनागड येथे कमीत कमी 9,000 रुपये, जास्तीत जास्त 10,865 रुपये आणि सरासरी 9,500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. राजकोट येथे कमीत कमी 8,750 रुपये, जास्तीत जास्त 10,890 रुपये आणि सरासरी 9,850 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. आणि कारंजा येथे महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 8,500 रुपये, जास्तीत जास्त 10,785 रुपये आणि सरासरी 9,800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, या भावावर आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा लवकरच 11,000 रुपयापर्यंत आपल्याला तुरीचे भाव पाहण्यात मिळतील आणि सरासरीचा किंवा सर्वसाधारण दर जो आहे तो सुद्धा 10,000 रुपये नक्कीच ओलांडणार आहे आणि 10,500 रुपयापर्यंत हा सर्वसाधारण दर तरी आपल्याला पोहोचला पाहिजे अशी आशा आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.